महिला कीर्तनकाराची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर गंगापूर रोडवर असलेल्या मोहटादेवी आश्रमात ही घटना घडली. संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर गंगापूर रोडवर असणाऱ्या मोहटादेवी आश्रमात राहणाऱ्या महिला कीर्तनकार हरिभक्तपरायण संगीता महाराज वय वर्ष 50 यांची अज्ञात व्यक्तींनी डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केली. धक्कादायक घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. परिसरात खळबळ उडाली. हत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव येथील रहिवासी असलेल्या या 50 वर्षीय कीर्तनकार संगीता पवार यांनी ब्रह्मचारी व्रत स्वीकारलं होतं. सराला बेटाचे महंत नारायणगिरी महाराज, रामगिरी महाराज यांना त्यांनी गुरुस्थानी मानलं. गुजरातमधील वृंदावन येथे 5 वर्ष त्या राहिल्या. मयत असलेल्या हरिभक्त परायण संगीता महाराज पवार यांनी आध्यात्मिक शिक्षण आत्मसात केलं. परिसरात त्या कीर्तनकार म्हणून ओळखल्या गेल्या. विविध धार्मिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा. वडील अण्णासाहेब पवार यांनी वैजापूर गंगापूर रस्त्यावरील चिंचडगाव येथे जुन्या वादात ही हत्या झाल्याचा संशय आहे. माझ्या मुलीची हत्या जमिनीच्या वादातून झाली असा संशय वडील व्यक्त करतायत. अण्णासाहेब पवार यांच्या मते त्यांनी माध्यमांशी बोलताना ही बाब समोर आणली आहे. पोलिसांनी या घटनेचा छडा लावून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी अण्णासाहेब पवार यांनी केली. शिवारात 1.5 एकर जमीन क्षेत्र त्यांना दिलं होतं. या ठिकाणी कन्या आश्रम कामाचा शुभारंभ सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या उपस्थितीत त्यांनी केला. मागील 2 महिन्यांपासून चिंचडगाव येथील आश्रमात एकट्याच त्या वास्तव्यात होत्या. शुक्रवारी मध्यरात्री कीर्तनकार संगीताताई पवार रात्री झोपेत असताना काही अज्ञात व्यक्तींनी आश्रमाचं गेट खोललं, कुलूप तोडली, आत प्रवेश केला. चोरीच्या उद्देशानं किंवा अन्य वादातून त्यांच्या डोक्यात मोठा दगड टाकला, त्यांची हत्या झाली. सकाळी तेथील उपस्थित एका व्यक्तीनं बघितलं आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, वीरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. श्वान पथकाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. या प्रकरणी वीरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत वेगवेगळ्या पथकामार्फत प्रत्येक अँगलला तपास सुरू करण्यात आला आहे. काही संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलाय, त्यांची चौकशी करण्यात येते असं सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी सांगितलं आहे. 4 संशयित पोलिसांच्या ताब्यात सुद्धा असल्याची चर्चा आहे. दरम्यान ही घटना चोरीच्या उद्देशाने हत्या झाली की जुन्या वादातून झाली याचा शोध घेण्यासाठी स्थानिक पोलिसांनी तपास सुरू केला. 10 एप्रिल रोजी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या कुटुंबाशी महिला कीर्तनकार हरिभक्तपरायण संगीताताई महाराज पवार यांचा वाद झाल्याची चर्चा आहे. त्यांची तक्रार त्यांनी वीरगाव पोलीस ठाण्यात देखील दाखल केली होती. तक्रारीत त्यांनी माझ्या जीविताला धोका असल्याचं म्हटलंय. त्या अनुषंगानं पोलिसांनी 4 संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पण आता चोही बाजूंनी आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे. समुपदेशन करायचं तर कुणाकुणाचं? असं असेल तर शिक्षणाचा फायदा काय? शिक्षित आणि अशिक्षितांमध्ये पुसटशी रेषा शिल्लक आहे. मोबाईल स्मार्ट झालेत, परंतु माणसं स्मार्ट व्हायला तयार नाही. समाजानं सर्व बदल स्वीकारले, पण AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स या युगात बुरसटलेली मानसिकता बदलायला तयार नाही. मुळात अशा घटनांमुळे समाजाला कोणी दिशादर्शक राहायला नाही का, असा प्रश्न आपसुकच प्रत्येकाच्या मनाला पडतोय.